नमस्कार. कधी विचार केलाय की एक आपला एक फक्त एक साधा विचार आपलं संपूर्ण नशीब बदलू शकतो? आज आपण एका अशाच प्राचीन कथेमध्ये शिरणार आहोत. एक अशी गोष्ट जी धम्मपदाच्या एका महत्त्वाच्या श्लोकात लपलेली आहे. आणि ही कथा खरं सांगायचं तर आपल्याला आपल्याच मनाच्या प्रचंड शक्तीची ओळख करून देणार आहे. म्हणजे खरंच आपलं नशीब केवळ एका विचाराने ठरू शकतं का? हाच प्रश्न आपल्याला थेट घेऊन जातो मठ्ठकुंडली नावाच्या एका तरुणाच्या आयुष्यात. ही कथा याच प्रश्नाभोवती फिरते. चला तर मग या कथेतील मुख्य पात्रांना भेटूया. एक आहेत अदिन्नपुब्बक, प्रचंड श्रीमंत पण तितकेच कंजूष वडील, आणि दुसरे आहेत त्यांचे एकुलते एक पुत्र मठ्ठकुंडली. आता इथे बघा किती मोठा विरोधाभास आहे. एका बाजूला वडिलांची अफाट संपत्ती, इतकी किती सक्त साठवून ठेवली होती. ते इतके कंजूस होते की विचार करा, मजुरीचे पैसे वाचवण्यासाठी त्यांनी आपल्या मुलाचे सोन्याचे दागिनेसुद्धा स्वतः घडवले. आणि मग दुसरीकडे काय, तर त्याच मुलाचं ढासळणारं आरोग्य. मुलगा गंभीर आजारी होता, पण पैशाच्या लोभामुळे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्याला कुठलीही वैद्यकीय मदत मिळाली नाही. आणि ह्या कंजूषपणाचा कळस म्हणजे काय, तर जेव्हा त्यांना कळलं की मुलगा आता काही वाचणार नाही, तेव्हा घरी येणाऱ्या जाणाऱ्यांना आपली संपत्ती दिसू नये म्हणून त्यांनी त्या मरणासन्न मुलाला उचलून घराबाहेर वरांडेत ठेवलं. पण म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. बरोबर त्याच शेवटच्या क्षणी या कथेत एक असं वळण आलं ज्याने सगळं काही बदलून टाकलं.
त्या दिवशी सकाळी भगवान Buddha ंनी आपल्या दिव्य दृष्टीने त्या मरणासन्न तरुणाची अवस्था पाहिली. त्याचं लक्ष वेधून घेण्यासाठी Buddha ंनी एक तेजस्वी प्रकाश किरण थेट त्याच्या दिशेने पाठवला.
जरा कल्पना करा त्या क्षणाची. मठ्ठकुंडली इतका कमजोर होता की तो बोलू शकत नव्हता, साधा हलूही शकत नव्हता. त्याने फक्त त्या प्रकाशाकडे पाहिलं, भगवान Buddha ंना ओळखलं आणि मनातलं मनात अगदी आतून त्यांच्यावर श्रद्धा व्यक्त केली. फक्त एक मानसिक क्रिया, पण तीच त्याच्यासाठी सर्वस्व ठरली. तर मग त्या एका शुद्ध विचाराचा परिणाम काय झाला? मठकुंडलीच्या त्या मूक श्रद्धेनं एक असं फळ दिलं जे आश्चर्यकारक होतं.
मृत्यू पावल्यानंतर मठ्ठकुंडलीचा पुनर्जन्म थेट तावतिंस नावाच्या स्वर्गात झाला. बघा, त्याच्या त्या एका शुद्ध भक्तिमय विचाराचं हे किती मोठं फळ होतं.
पण गोष्ट इथेच संपली नाही. आपल्या स्वर्गीय धामातून त्याने खाली पाहिलं तर त्याचे वडील त्याच्यासाठी शोक करत होते. मग तो आपल्या जुन्या रूपात त्यांच्यासमोर प्रकट झाला आणि त्यांना दुःखातून बाहेर पडण्यासाठी भगवान Buddha ंकडे जाण्याचा मार्ग दाखवला.
आता या सगळ्या प्रकारामुळे लोकांमध्ये एक मोठा प्रश्न उभा राहिला की कुठलंही दानधर्म न करता, कुठलंही नैतिक नियम न पाळता, केवळ एका मानसिक श्रद्धेच्या बळावर स्वर्गात जन्म मिळू शकतो का?
हा संभ्रम दूर करणं गरजेचं होतं. म्हणून मग भगवान बुद्धांच्या सांगण्यावरून स्वतः मत्तकुंडली स्वर्गीय आभूषणांनी सजून सगळ्यांसमोर प्रकट झाला. त्याने स्वतःची कथा सांगितली आणि तेव्हा कुठे लोकांना मनाच्या या अफाट शक्तीवर विश्वास बसला.
आता या चमत्कारानंतर यामागे नेमकं कोणतं तत्व आहे हे समजावून सांगण्याची वेळ आली होती. भगवान बुद्धांनी मग ते मूळ सूत्र उलगडून सांगितलं, जे या सगळ्या घटनेच्या केंद्रस्थानी होतं.
आणि मग त्या जमलेल्या सगळ्या लोकांना उद्देशून बुद्धांनी तो श्लोक सांगितला, जो आज आपण धम्मपदातला दुसरा श्लोक म्हणून ओळखतो.
मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसा चे पसन्नेन भासति वा करोति वा ततोनं सुखमन्वेति छाया व अनपायिनी. याचा अर्थ अगदी सरळ आणि खूप खोल आहे. सर्व गोष्टींचं मूळ मनात आहे. मनच त्या सगळ्यांमध्ये श्रेष्ठ आहे. सगळं काही मनातूनच तर निर्माण होतं. जर कोणी शुद्ध, प्रसन्न मनाने काही बोललं किंवा कोणतीही कृती केली, तर सुख त्याच्या मागे मागे असं येतं, जशी आपली सावली, जी आपली साथ कधीच सोडत नाही. हा क्रम अगदी सोप्पा आहे, नाही का? सगळ्यात आधी येतो एक शुद्ध विचार, त्यातून जन्माला येते शुद्ध वाणी आणि शुद्ध कृती. आणि ह्या सगळ्याचं अंतिम फळ काय? तर सुख. असं सुख जे कायम सोबत राहतं. जशी कधीही साथ न सोडणारी सावली. ही उपमा किती सुंदर आणि अचूक आहे, नाही का? जशी आपली सावली आपल्यापासून वेगळी होऊच शकत नाही, अगदी तसंच शुद्ध विचारांचं फळ म्हणजे सुख आपल्यापासून कधीच दूर जाऊ शकत नाही. ते आपल्या सोबतच असतं.
आणि हेच तर या कथेतून आणि या श्लोकातून आपल्याला शिकायला मिळतं. हे एक वैश्विक सत्य आहे, सुखाची अविभाज्य सावली.
आणि त्या कंजूस वडिलांचं काय झालं? तर या उपदेशाने अदिन्नपुब्बकचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि त्यांनी आपली सगळी संपत्ती धम्माच्या कार्यासाठी दान केली. बघा, एका शुद्ध विचाराच्या शक्तीने फक्त मुलाचंच नाही तर वडिलांचंही आयुष्य बदलून टाक.
आणि आता हाच प्रश्न आपल्या प्रत्येकासाठी आहे. आपले विचार आपल्या मागे नेमकी कोणती सावली निर्माण करत आहेत? दुःखाची की सुखाची?